एक गोरगरिबातला साधा घराण्यातला माणूस आहे. त्यामुळं या व्यक्तीला जर आपण निवडून दिलं तर हा एक तळागाळातला प्रत्येक गोरगरिबा माणसापर्यंत पोचणारा.
ते सोनं वाढलेलं आहे, पण गोरगरिबांचं ते काम नव्हे. मग ती 1500 रुपये देण्याऐवजी तुम्ही सोनं स्वस्त करा, महागाईवर बोला, ही माझं वैयक्तिक मत आहे.
हे जिल्हा परिषद इलेक्शन आता अगदी जोरदार चालू आहे जत तालुक्यात.
मला तर असं वाटतं की
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र जनमत न्यूज. मी चैतन्य लाळगे. आज आपण आलो आहोत जी जिल्हा परिषद निवडणूक होत आहे, ज्या निमित्तानं आपण पोचलो आहोत आसंगी या गावामध्ये. नक्की या येथील जनतेचा नक्की कौल कोणत्या उमेदवाराकडे आहे, नक्की जनतेचे प्रश्न कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी आसंगी गावामध्ये आलो आहोत. तर चला पाहूयात जनतेचा, इथल्या शेतकऱ्यांचा नक्की कौल कोणत्या उमेदवाराकडे आहे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
जी संख जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तिरंगी लढत सुरू आहे, काय मत आहे तुमचं याबद्दल?
संख जिल्हा परिषद गटातील उमेदवार आपलं प्रवीण आवादी ना, आवरादी, तर हे एकदम गोरगरीब घराण्यातला एक साधा कार्यकर्ता आहे. त्यांचं कार्य मी समोरून, अगदी समोरून जत तालुका, संख तालुक्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, ह्यांचे आंदोलन असो, ह्यांच्या जत तालुक्यातील कामं पूर्ण मुंबई मंत्रालयापर्यंत पोहोचवण्यापासून सर्व कामाचा ह्यांचा धडाड्याचा एक नेतृत्व असलेलं एक प्रवीण आमचं मित्र असल्यामुळं यांच्या कार्याला एक नवीन तारुण्याचं नेतृत्व असल्यामुळं आणि दुसरी गोष्ट एक गोरगरिबातला साधा घराण्यातला माणूस आहे. त्यामुळं या व्यक्तीला जर आपण निवडून दिलं तर हा एक तळागाळातला प्रत्येक गोरगरिबा माणसापर्यंत पोचणारा आणि कामाची जाण ठेवणारा किंवा अनेक बाबींचं त्याला नॉलेज असल्यामुळं काम करू शकतो.
म्हणजे एकंदरीत आता ज्या कविता पाटील मॅडम आहेत बीजेपीच्या, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आता त्यांच्याबद्दल ते तर आपल्याला माहीतच नाही, कारण आपल्या गावामध्ये आसामचं गाव असंगी आहे, त्यामुळे त्यांचा काय प्रचार आम्हाला काय कधीच त्यांचं कामही बघायला भेटलेलं नाही आणि ते कधी आलेही नाहीत. त्यामुळे त्यांचा काय आम्हाला त्यांची कल्पनाही नाही. पण प्रवीणचं आसंगीमध्ये असो, संखमध्ये असो, उमदीमध्ये असो, माडगावमध्ये असो, या प्रत्येक गावामध्ये त्यांचं कार्य करत असताना त्यांच्यासोबत आम्ही असतोय. त्यांचं कार्य प्रत्येक तळमळीचं कार्य आम्ही समोरून बघितलेलं आहे. एकदम गरीब घराण्यातल्या असल्यामुळे काम करताना कुठनाचं काम कोणतं आहे हे प्रत्येकाचं काम जाणून घ्यायची वृत्ती हे प्रवीणकडे आहे. त्यामुळे प्रवीण हा एक नेतृत्व जिल्हा परिषद गटातून करणारा एक नवीन तरुण आहे.
दुसऱ्या आहेत त्या आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडून उभारलेल्या भारती पाटील मॅडम आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांच्या आता टोटल 4 पक्ष आहेत. 4 पक्षाच्या प्रत्येकी एक एक जिल्हा परिषदचा सदस्य आहे. त्यांचं काही दुसऱ्यांचं काही आपल्याला त्यांची कल्पनाही नाही, त्यांचं कार्यही माहीत नाही आणि त्याची कल्पनाही नाही आणि कधी कुठल्या गोरगरिबापर्यंत पोचलेत ह्याचीही कल्पना नाही. त्यामुळं त्यांचं काय त्यांनी होबारले ती ह्याच्या अगोदर होबारले होते का नाही होते, होबारले मस्त ह्यांच्या अगोदर सदस्य होऊन गेलेत, निवडून गेले असतील, पण त्यांचं आपल्याला कार्य काय माहीत नाही.
म्हणजे एकंदरीत आता सध्याला जास्त प्रमाणात वारं कोणाचा आहे?
कसं आहे, वारा आता तरुण तरुण कार्यकर्ता प्रवीणचं कसं आहे, प्रवीण संकमध्ये स्वतः त्याचा ऑफिस आहे. त्यामुळं आमची प्रत्येक कामं आज एक कमीत कमी 2 वर्ष झाली आम्ही कामं घेऊन गेलो का आमचं काम पूर्णत्वाला न्यायचं काम प्रवीणने केलेलं आहे. त्यामुळं प्रवीण हा एक आमचा घरातला माणूस आहे आणि घरचा माणूस असल्यासारखा आम्ही प्रवीणला आम्ही राजकीय नेता समजत नाही, तर प्रवीणला एक आमचा हक्काचा माणूस समजतोय. प्रवीणकडे काम आम्ही घेऊन गेलो की काम झालंच असं समजून आम्ही माघारी येतोय. त्यामुळं आता आमचं एक काम आहे ते काय किरकोळ ते कामं त्यांच्याबरोबर मांडलेले आहेत. ह्याच्या अगोदर कामं आमचे झालेले आहेत, एक थोडंफार मोठी कामं असतात ते सुद्धा मांडलेले आहेत, ते सुद्धा कामं त्यांनी करण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत आता सध्याला जास्त प्रमाणात वारं कोणाचा आहे?
वारा आत्ता सदला संख जिल्हा परिषद गटामध्ये तर एक नवीन तरुण नेतृत्व असलेला प्रवीणचं वारं आहे असं एक दिसून येत आहे. मी आता स्वतः काँग्रेस पक्षाचा कट्टर कार्यकर्ता आहे, पण आपणाला प्रवीण हा एक चांगला नवीन तरुण कार्यकर्ता किंवा आपलं पक्षाचं काम करणारा, लोकांचं काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं आपण ह्यावेळेनं प्रवीणकडं हे करणार आहे.
जे दुसरे पक्ष आहेत, BJP असेल किंवा राष्ट्रवादी असेल, त्यांचे कसे पाठीमागं राजकीय वारसा आहे. जसा यांच्या जे आपले प्रवीण साहेब आहेत त्यांच्यामागे कोणताही वारसा नाही आहे, तरी पण ह्यावर काय आहे तुमचं मत आहे?
कसं आहे, प्रत्येक पक्षाचा माणूस तो धनदाटकं, पैशावान, सावकर ह्या पद्धतीचा आपणाला दिसून येतोय. पण प्रवीणचं एक असं आहे की ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे, शिवाय स्वतः ऊसतोडी केलेला आहे. आणि आम्ही शिक्षण घेत असताना एकदम गरीब आहेत ना, बिना पायात चप्पल नसताना अगदी आपली बॅगसुद्धा नाही, ते पिशवीमध्ये आपले दप्तर बिप्तर घेऊन शिक्षण केलेलं आहे. एक साधा कार्यकर्ता, एक आंदोलन करून पुढं आलेला कार्यकर्ता आहे. आणि ह्याच पद्धतीनं जो जो कार्य करत पुढं राहिला तर नक्कीच तो यशस्वी होईल. पूर्ण जिल्हा परिषद का पुढं जिल्हा परिषद पुढे सुद्धा जाऊ शकतोय.
नमस्कार दादा.
नमस्कार.
जी आता तिरंगी लढत सुरू आहे जिल्हा परिषद निवडणुकीची, तुमचं काय मत आहे आता सध्याला कोणाचं वार आहे?
मला तर असं वाटतं की शिवसेनेचं वारं तर पूर्णपणे शिवसेनाच आहे. आता थोड्याफार प्रमाणात आपला आसंगीमध्ये तर पूर्ण त्यांची हवा आहे. प्लस संखमध्ये पण त्यांनी प्रॉपर संखचे असल्यामुळं त्यांनी कसं शेतकरी माणूस आहेत, गरीब आहेत, त्यांनी काय असं डायरेक्ट राजकीय पक्षातून हे करून वर गेलेले नाहीत. त्यांनी लहानातून वर गेलेले आहेत. त्यांनी पण लहान असताना ऊसतोडी वगैरे सर्व कामं केलेली आहेत त्यांनी. सांगलीत हमालीच्या कामाला होते, त्यांनी थोडक्यात लहानातून वर गेलेले आहेत.
त्यामुळं कसं आहे, त्यांना माहिती आहे की शेतकऱ्याच्या काय अपेक्षा आहेत किंवा त्यांच्या काय शंका आहेत, अडचणी आहेत, ते त्यांना माहीत आहेत. ते शेतकरी असल्यामुळं ते त्यांची अडचणी दूर करू शकतात असं आम्हाला अपेक्षा आहे आणि ते करतीलच हे आम्हाला पूर्णपणे ठाम माहिती आहे.
म्हणजे शेतीला पाणी कमी पडते किंवा प्यायला पाणी नाही, या समस्या त्यांच्याकडून सुटतील का आपल्या?
सुटणार, कारण हे बघा, याच्या पहिला आम्ही BJPला पण मतदान करून पाहिलं आहे, काँग्रेसला करून पाहिले, राष्ट्रवादीला करून पाहिले. सर्वजण उठतात सुटतात की जत पूर्व भागाचं पाण्याचा प्रश्न मांडतात, निवडून येतात, दुष्काळ जाहीर करतात, पण इकडं काय कोण पाण्याचा प्रश्न सोडवायला येत नाही. पण मला असं वाटतंय की आपण आता शिवसेना ही आपल्या जत तालुक्यामध्ये नवीनच उभा राहिली. त्यामुळं कसं आहे, आपण नवीन चेहऱ्याला पण मत देऊन बघायला पाहिजे ना.
हा बरोबर.
त्यांचे पण आपण ती कामं करतात का नाही बघायला पाहिजे, कारण ते करतील हे असे आम्हाला ठाम माहिती आहे, करणारच ते.
म्हणजे त्या आधी एकंदरीत विचार करायला झाला की नाही, BJP असेल किंवा राष्ट्रवादी असेल, यांच्या मागे राजकीय वारसा आहे, पण जी आता शिवसेनेचे उभारलेले आहेत, औरादी मॅडम असतील, त्यांच्या मागं कोणताही राजकीय वारसा नाही आहे, तरी देखील त्यांनी एक उमेदवार म्हणून उभारलेले आहेत, जोरदार चालू आहे तयारी.
नाही.
मग याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, बरोबर आहे ना, त्यांच्या मागं प्रत्येकाच्या पाठीमागं राजकीय वारसा असतो. ते राजकीय असतात म्हणून कसं आहे, ज्याचे वडील आमदार आहेत त्यांचा मुलगा हा आमदार होणारच असं आहे. पण यांचं कोणी नाही, पॉलिटिक्समध्ये कोणीही नाही, त्यांनीच सुरुवात ही त्यांनीच केलेली आहे. त्यामुळं कसं आहे, आपण त्यांना पाठिंबा द्यावा अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे एकंदरीत आता महाराष्ट्राचा विचार केला तर तिन्ही पक्ष एकत्र लढत आहेत वर आणि खाली इथं बघितलं तर आपले तिन्हीचे वेगवेगळे लढत आहेत. म्हणजे एकंदरीत शिवसेना हा जो गट आहे हा जास्त प्रमाणात भरारी घेत आहे असं होत आहे का?
होय, घेणार ना, कारण त्यांचं वरती काम आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांचं जर तुम्ही काम बघितलं, त्यांचं लाडकी बहीण योजना आहे, प्लस कसं आहे, म्हैसाळचं पाणी हे ते घेऊन येणार हे आम्हाला माहीतच आहे. पण मग उपमुख्यमंत्री साहेबांचं काम कसं आहे, खटक्यावर बोट डायरेक्ट ऑन the spot निर्णय घेतात ते. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की शिवसेनेचे प्रत्येक कार्यकर्ते ऑन the spot निर्णय घेतील.
पण काही ना काय वाटतं, आता जी लाडकी बहीण योजनेचा विषय निघाला आपला, लाडकी बहीण योजना ही BJPची आहे आणि त्यावरती BJP राजकारण करते किंवा राजकारण त्यातून मतदान हे BJPला जाईल असं मत व्यक्त होतं, म्हणजे काय योग्य आहे का?
लाडकी बहीण योजना जी आहे BJPच्या काळात आली, पण मुख्यमंत्री कोण होते त्यावेळेस?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब होते ना. त्यामुळं आता आपण कसं आहे, आपण असं म्हणू शकत नाही की BJPने केलं, बरोबर आहे ना?
बरोबर.
पण मुख्यमंत्री कोण होते?
एकनाथ शिंदे साहेब होते.
हां, शिंदे साहेबांनी पुढं GR दिल्याशिवाय ते मंजूर झाले का?
नाही.
हा, ते सोबत होते ना.
बरोबर.
एकनाथ शिंदे साहेबांनी GR दिला, त्यामुळे तर लाडकी बहीण योजना चालू झाली.
म्हणजे एकंदरीत विचार करायचा झाला तर आता राष्ट्रवादी पक्ष आहे, आता अजित पवार साहेबांचं काही दिवसापूर्वी निधन झालं, मग हा ह्याचा काही परिणाम हा आता येणाऱ्या जी निवडणूक आहे त्या निवडणुकीवरती होऊ शकतो का, मतांवरती?
आपल्या एरियात तर फारसं येईल असं वाटत नाही, कारण ते नेता हे होते, ते शेतकऱ्यासाठी झटत होते, त्यात काय वाद नाही. ते नेता कसे आहेत, गोरगरिबांपर्यंत ते पण पोचत होते. पण आपल्या एरियामध्ये काम करणारे कोण माणूस आहेत? शिवसेनेचा माणूस हा काम करणार आपल्याला, कारण इथं आपण त्यांच्या पक्षाचे पण याच्या आधी निवडून दिलेले आहेत, पण त्यांच्या हातून काही काम झालेलं नाही. पण यांच्या हातून काम होणार, नवीन चेहरा येणार हे आम्हाला ठाम माहिती आहे.
नमस्कार दादा.
नमस्ते.
जी काही तिरंगी लढत सुरू आहे, काय मत आहे तुमचं? कुणाचं वार आहे आता सध्याला?
वार आहे राष्ट्रवादीचा आहे. अजित दादा पवारांचा पक्ष घड्याळ चिन्ह असल्यामुळे का नाही, एक सामंजस्य व्यक्ती, राजकारण धुरंधर व्यक्ती, आणि पक्षाची कामं होतील ही अपेक्षा जनतेच्या पाठीमागं, सुशिक्षित पाठीमागं 100% आशा आहेत. आणि इकडे आता इथं नेतृत्व करणारे आपले बसवराज पाटलाचे चिरंजीव सुभाष पाटील म्हणून, ते म्हणजे लाईनीतले नीतिमत्ताने वागणारे, न्याय बाजून लढणारे, सत्यासाठी झगडणारे असे व्यक्तिमत्व त्यांचं आहे. गोरगरीब माणसं काय असते माहिती आहे का, काही आर्थिक परिस्थिती किंवा सत्तेवर असणाऱ्या पक्षाकडून जरा दबाव येण्याची शक्यता, भिवून भिवून असतात, पण मतदान हे राष्ट्रवादीलाच होणार शक्य जास्तीत जास्त. आणि त्यांचं सर्वांना वातावरण चांगलं आहे. उघड उघड जरी बोलत नसले तर आतून राष्ट्रवादीला चांगलं प्रतिसाद या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. कारण हे माणसं नीतिमत्तेचे आहे, ते न्याय बाजून वागणार आहे, ते चांगले आहे ते, म्हणून सगळीच माणसं शुद्ध नसलेली, अडाणी माणसं असले ते, पण शुद्ध माणसाला तरी वाटतंय हा पक्ष असावा, हे उमेदवारी यावी असं वाटतंय. पण बोलून चालून उघड उघड, कारण माणसं जरा कचावतात, परिस्थिती नाजूक असल्या माणसं उघड उघड काय करत नाही. पण राष्ट्रवादी सर्वसाधारण सर्वांना मान्य पावणार पक्ष असल्यामुळे त्यांचा कल जरा बऱ्यापैकी दिसतो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
जी काही जिल्हा परिषद निवडणूक आहे आता, हे जी काही कशी पार्श्वभूमी चालू आहे जरा सांगता का?
हे जिल्हा परिषद इलेक्शन आता परिस्थिती जोरदार चालू आहे जत तालुक्यात. मग ह्या संदर्भात आता ते सगळे पक्षाचं ते वातावरण बघितल्यावर आता ते शिंदे साहेबांचे ते एक शिवसेना पक्ष आहे, त्याचं तालुक्यात सगळे उमेदवार त्या आता उभारलेले आहे. ते सर्वसामान्य जन लोक आता सर्व ते शिवसेनाचं उमेदवाराचं पाठीमागं खंबीरपणे उभे आहे. ते दररोज ते जनतेचं ते वातावरण ते कौल ते वाढत चालले आहे. मग आता 100% आता ज्या तालुक्यात ते शिवसेनेचं लोक पाठीमागं लागलेलं पक्षाचं, ते जास्तीत जास्त ते मुसंडी मारण्याचा शक्यता आहे.
नक्की तुम्हाला शिवसेनाच निवडून येईल असं तुम्हाला का वाटतंय?
ते आतापर्यंत 50-50 वर्ष ते लोक ते पक्षामध्ये होतं. सर्वसामान्य जनतेचं ते आतापर्यंत मतं घेऊन ते काही काम केलेलं नाही. ते स्वतःचं भरून ते घर भरून घेण्याचं काम, ते लुटारी काम केलेलं आहे. ते लोक आता ते सगळे ते लोकांना हुशार झाले, ते कळलेले आहे.
ते लोक ते पहिल्याच ते लोक आहे त्यांना कंटाळून ते आता नवीन गोरगरीब ते सर्वसामान्य कुटुंबातले ते उमेदवार आहे, त्यांचं पाठीमागं खंबीरपणे उभे आहे.
बरं, मग आपण आता तुम्ही म्हटला की 50 वर्षात कामं केली नाहीये. मग जे आता ही 50 वर्षात कामं झालेली नाहीये, आता आपण ज्यावेळी ह्यांना निवडून देऊ शिवसेनेला, तर ही 50 वर्षाची राहिलेली कामं ही पूर्ण करतील, म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल ते सोडवतील का?
ते आतापर्यंत बघा, ते शिंदे साहेबांनी 19 कोटी रुपये म्हैसाळ सहाव्या टप्प्याचं बरेच दिवसापासून ते पेंडिंग होतं. ते आतापर्यंत 1900 कोटी रुपये आता शिंदे साहेबांनी मंजूर केलेलं आहे. ते काम प्रगतीपरावर आहे. आणखीन ते राहिलेले इलेक्शन झाल्यावर परत शिंदे साहेब करतील, ह्यांच्याशिवाय कोणी करू शकत नाही असं मला वाटतं.
बरं, आता जे दुसरे उमेदवार उभे राहिलेले आहेत ते आपल्या राष्ट्रवादीचे असतील, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं मग?
ते 50 वर्षापासून ठाण मांडलेले ते ते लोक आहेत, ते त्यांना ते लोक आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ते त्यांचं दाखवा जे जागा दाखवायचं काम लोक करीत आहे. आता लोकांना सगळे जागृत झालेले आहे. ते सगळे लोक ते शिवसेनेच्या पाठीमागं राहिलेले आहे. शिंदे साहेब काम करणार आहे. सगळे लोकांना लाडकी बहिणीचं पैसे दिले आहे आणि ते म्हैसाळ सहाव्या टप्प्याचं ते 1900 रुपये दिले आहे आणि काम करणारे एकच व्यक्ती आहे ते लोकांना कळलेलं आहे. ते आता त्यांचं पाठीमागं खंबीरपणे उभे आहे.
बरं, आता इथल्या जी जनता आहे त्यांना वाटतं की लाडकी बहीण योजना ही भाजपनं आणलेली आहे, मग कसं आहे, भाजपकडे मतं वळतील का ह्यामुळं, असं तुम्हाला वाटतंय का?
ते भाजपवाले खोटं सांगायचं कामच आहे. ते आता मागच्या वेळी बघायचं म्हटलं तर आमदार इलेक्शन झाला, गोरगरीब लोक मतदान केलंय, केल्यावर त्यांनी आतापर्यंत एक एक वर्ष होत आलाय, ते आतापर्यंत एक रुपया तालुक्यात काम केलेलं नाही. आता त्यांचं फंडातले वगैरे काम मंजुरी नाही. ते उगाच लोकांचं ते खोटं सांगणं त्यांचं काम आहे. ते आतापर्यंत नारळ फोडायचं काम, परत लोकांना खोटं सांगायचं, मतदान घ्यायचं काम आहे. ते फक्त ज्या तालुक्यात बघितलं म्हणजे ते परवा ते नवरात्री काम का ते एक सण होता, त्यावेळी आमदार ते बायकांना नाचायचं ते नवरात्रीचं 9 दिवस कार्यक्रम ठेवला होता. त्यांचं फक्त ते लोक म्हणायला ते कामाचं ते आमदार नाही आहे, हे मंगळागौरी आमदार आहे म्हणा ते नाव ठेवलं आहे. हा, मंगळागौरीचं ते बायका नाचायचं काम कशाला करायचं? ते लोकांचं ते विकास काम काय गरज आहे? ते पावसाळ्यात टँकर चालू असतंय, पिण्याचं पाणी नसतंय, ते काम करायला पाहिजे ना. आता पुढं सांगतात प्राणी संग्रहालय आणायचं आहे, हे माणसाला प्यायला पाणी नाही, प्राणीला ते परत आणून त्याला पाणी कुठून आणायचं?
बरोबर. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता जी जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे या संखमध्ये, तर हे गोंधळीवाडी येथे आपण आलो आहोत. मग नक्की तुम्हाला काय वाटतंय की इथं कोण निवडून येऊ शकतं आता?
धनुष्यबाण निवडून येऊ शकतो.
का वाटतं असं धनुष्यबाणच निवडून येईल?
नवीन पक्ष आहे आपला भागात, काम करणारा पक्ष आहे हो. आणि ह्या पक्षाने आम्हाला सगळ्याला हे दिलेलं आहे, सगळ्याला अन्न पाणी काय असेल ते त्यानं ह्या पक्षाने वाढवलेलं आहे. दुसऱ्या पक्षाने काय वाढवलेलं नाही. आपल्या भागात 2200 हजार कोटी असं पैसे दिलेले आहेत आणि ह्या धनुष्यबाणाच्या ह्याच्यावर दिलेले आहेत. आणि आपल्याला हे महत्व आहे, आपल्याला हे मोहर नेणं गरजेचं आहे.
म्हणजे आता जर आपण धनुष्यबाणाला निवडून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथं पाणी येईल का? म्हणजे आतापर्यंत जतमध्ये पाण्याचा प्रश्न आहेच, हा प्रश्न सुटेल का तुम्हाला वाटतंय?
एका वर्षाच्या आत सुटणार आहे प्रश्न. एका वर्षाच्या आत, पुढच्या मे पर्यंत पाणी सगळ्याला पोहोचणार आहे आणि धनुष्यबाणाच्या माध्यमातून पोहोचणार आहे.
म्हणजे दुसरे पक्ष आहेत, आता कविता पाटील बीजेपी कडून उभारल्यात, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांच्याबद्दल काय, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी करतात, आमच्या पद्धतीने आम्ही करतो. त्यांच्याबद्दल आपलं काय मत नाही.
म्हणजे कसं आहे माहितीये का, आता एकंदरीत विचार करायचा झाला तर काही जणांना वाटतं लाडकी बहीण योजना असेल, अशा अनेक योजना आहेत, त्या योजना भाजपनं आणल्यात असे म्हणतात आणि वरती पण पक्ष भाजपचा आहे, मग त्यावरती काय परिणाम होऊ शकतो का?
काय नाही, आपल्या लाडके बहीण हे शिंदे साहेबांनी दिलेले, पहिले मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं आहे.
बरोबर.
मी मागटनं कोणी केलेलं नाही. हे बीजेपीने वगैरे हे म्हणतात नाही, हे खोटं आहे सगळं. हे सगळं पहिलं शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
नमस्कार दादा.
हा नमस्कार.
आता जी जिल्हा परिषद निवडणूक आहे याबद्दल तुमचं काय मत आहे आता?
यावर शिवसेनेला मत देण्याचा विचार आहे.
म्हणजे शिवसेना अशी का वाटते तुम्हाला की ती तुमची कामं करू शकेल का पण?
होय, करू शकतील, कारण का प्रत्येकाला शिवसेना ही मदतीला धावून येते, म्हणजे हिच्यासाठी ही करायला.
म्हणजे आता एकंदरीत आता पाण्याचा प्रश्न आहे आपल्या इथं, हा आता जर शिवसेनेला निवडून दिलं आपण तर हा पाण्याचा प्रश्न कितीतरी वर्षापासून आहे, हा सुटेल का तिथं?
होय, सुटेल की 100%.
म्हणजे आता जे दुसरे पक्ष आहेत, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, हे प्रश्न सोडवू शकतील का जर हे निवडून आले तर?
नाही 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 सोडवू शकणार नाही.
म्हणजे एकंदरीत फक्त शिवसेना सोडवू शकेल असं तुमचं मत आहे?
होय, शिवसेना सोडवू शकेल.
बरं, आता जी शिवसेनेला निवडून दे आपण सगळी म्हणताय तुम्ही, पण जर जे आता लाडकी बहीण योजना ते म्हणतो या माध्यमातून भाजपला देखील जास्त प्रमाणात म्हणतात की भाजपकडे मतं वळू शकतात, हे बरोबर आहे का वाक्य?
ही बरोबर नाही. लाडक्या बहिणीला 1500 रुपये तुम्ही केलाय, पण माझं मत वैयक्तिक आहे, एखाद्या लाडक्या बहिणीच एखाद्या मुलीच लग्न करायचं आहे, आज सोनं 1,80,000 रुपये तोळा झालंय, ते सोनं वाढलेलं आहे, पण गोरगरिबांचं ते काम नव्हे. मग ते 1500 रुपये देण्याऐवजी तुम्ही सोनं स्वस्त करा, महागाईवर बोला, ही माझं वैयक्तिक मत आहे. आणि वैयक्तिक मत म्हणजे असं महागाईवर म्हणजे हे बोललं पाहिजे हे म्हणायचं आहे, बाकी काय नाही. म्हणजे एखाद्या गोरगरीब मुलींचं लग्न करायचं जर म्हणलं तर तर मुलीला तोळं सोनं घालायची ऐपत नाही. आता आम्ही रोजगार आहे, आमच्या मुलीला लग्न करायचं जर म्हणलं तर सोनं घालायची ऐपत नाही. एखादा नोकरदार माणूस आहे, त्याला सोनं घालायची ऐपत नाही आमची आता. मग भाजपने विचार केला पाहिजे, मग मतं मिळतात. ही 1500 रुपये पण महागाईवर तुम्ही बोललं पाहिजे ह्या दृष्टिकोनात. मग शिवसेना कसं आहे, प्रत्येक संकटला धावून येत्या. त्याच्यामुळे माझं तर वैयक्तिक मत आहे शिवसेनेला निवडून द्यावं ही माझी अपेक्षा आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आता ही जी जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे यावर तुमचं काय मत आहे नक्की आता?
आमचं नक्की मत आहे शिवसेना निवडून यावी.
म्हणजे का शिवसेनेलाच का निवडून देणार तुम्ही?
म्हणजे जरा चांगलं काम होईल असं अपेक्षा आहे.
हा, म्हणजे जर आपण निवडून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये आपले प्रश्न सुटतील असं वाटतंय का?
हा, सुटेल असं वाटतं.
हा, म्हणजे आता जो जतचा पाण्याचा प्रश्न आहे एवढ्या वर्षापासून तो सुटेल का तुमचा?
सुटेल, सुटेल.
कधीपर्यंत सुटेल तो?
हे आता ह्यांचं काम झाल्यावर सुटेल की.
यांचं काम झाल्यावर सुटेल.
हो.
हा, मग आता जे दुसरे पक्ष आहेत, भाजपचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, त्यावर तुमचं काय मत आहे?
ते आता आतापर्यंत सगळ्याला बघितलं की. आता ह्यांना एकदा बघू.
हा, म्हणजे नवीन आता उभारल्या त्यामुळे त्यांना बघू दे.
त्यांना बघू.